या शाळेच्या आवारामध्ये या ठिकाणी उभारलेल्या भव्य इमारतीचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या निमित्तानं त्यांच्या शुभ हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. तो मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय राजू खरे साहेब यांचे या ठिकाणी औक्षण करून स्वागत करण्यात येत आहे. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष या कार्यक्रमाच्या निमित्तानं आगमन झालेलं आहे. बीबी दारफळ ग्रामपंचायत शाळा व्यवस्थापन समिती आणि आदर्श प्राथमिक आहेत सावित्रीमाय जगती ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मंचावर सर्व प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. ऐश्वर्य संपन्न सुखी संसाराचा त्याग आणि जीवाचं रान करून खड लेखणीतून अंधश्रद्धेवर कडाडून हल्ला करणारी सावित्रीमाय, भारतीय स्त्री शिक्षणाची अग्रदूत, आद्य शिक्षिका, ज्ञानाई, ज्ञानज्योती असे कैक बहुमान. नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. ते मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजूजी खरे साहेब ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होतोय, ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बळीरामजी काका साठे साहेब आणि सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रतिमा पूजन होते आहे. की अखंड अस्तित्वाची तेवत राहू दे ज्योत. दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन आपल्या सर्वांच्या साक्षीनं मंचावर संपन्न होत आहे. पायांच्या गजरामध्ये आपण आजच्या प्रमुख अतिथींचं या ठिकाणी स्वागत करतोय. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा सर्व मान्यवरांना विनंती आहे की केक कापून.
प्राथमिक शाळा मॉडर्न स्कूल या इमारतीचा उद्घाटन सोहळा मी आमदार झाल्यानंतरला हा पहिला कार्यक्रम. या कार्यक्रमाला उपस्थित
माईक थोडा खाली घ्या.
मित्र उमेशदादा पाटील,
दिलीप. खाली घ्यायला होता.
या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि या मोहोळ मतदारसंघामध्ये शेलार मामाच्या भूमिकेमध्ये ज्यांनी भूमिका बजावली अशा आमचे आशास्थान बड्या काकासाठी, या गावाच्या विकासासाठी सतत धडपडणारे, कदाचित बापूंचा स्वभाव कटकळ आहे, परंतु तेवढंच त्यांचे प्रेमही आहे हे आम्हाला जाणवलं. असे आमचे शिवाजी बापू ननावरे, उपस्थित सर्व शासनाचे अधिकारी, या गावातले सर्व ग्रामस्थ, या शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, उपस्थित सर्व महिला बंधू आणि भगिनी, अर्थात सर्व वक्त्यांनी या शाळेच्या बद्दल आपले विवेचन केलं. उमेशदादांनी विस्तृतपणानं जिल्हा परिषदेच्या शाळा त्या कशा आदर्श आहेत हे आपल्याला सांगितलं. परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारा एक मुलगा या राज्याचा गृहमंत्री होतो, या राज्याचा ग्रामविकास मंत्री होतो. असे आपले RR Patil साहेब हे आपल्यासमोर अत्यंत आदर्श उदाहरण आहे. आणि आज त्यांचाच मुलगा रोहित पाटील विधानसभेत आमदार म्हणून माझ्या बाजूला बसतो. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेतून सुसंस्कृत विद्यार्थी घडले.
आणि या स्कूलची स्थापना, या नवीन इमारतीची स्थापना उमेशदादांनी सांगितल्याप्रमाणे की शासनाने प्रत्येक तालुक्यामध्ये एक शाळा आणि उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये बीबी का हरपळ या गावी ही शाळा आणण्याची किमया शिवाजी बापू ननावरे यांनी केली. मी सर्वप्रथम बापूंचं मनापासून अभिनंदन करतो. बापू, मी अधिक जास्त काही बोलणार नाही. उमेश दादा बोलले, मी आता आमदार आहे, मला जबाबदारीने बोलावं लागेल. माझी अडचण अशी आहे की मी विरोधी पक्षाचा आमदार आहे. विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळं मला उभा काय निधी मिळेल मला माहिती नाही, परंतु माझा आमदार फंडातला 5 कोटी रुपयाचा निधी जिल्हा नियोजन मंडळातून, विशेष निमंत्रण सदस्याच्या DPTC मधून मला काही निधी जमत तो निधी देईल. आणि याच्या पाठीमागं माझे पहिलंच राज्याचं बजेटचं अधिवेशन होतं आणि या मतदारसंघामधल्या लोकांना कळलं पाहिजे, कारण आशा आणि अपेक्षा फार बाळगल्या तर त्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आपण मोठ्या दिलाने या तालुक्यामध्ये बदल केला. एक दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाहीच्या विरोधात मोहोळच्या जनतेने मतदान करून मला विक्रमी मताने निवडून दिले. परंतु आपल्या विचाराचं सरकार हे महाराष्ट्राच्या विधानसभेत नाही आणि गेल्या आठवड्यामध्ये संपूर्ण 5 दिवस विधानसभेच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण वेळ होतो आणि या संपूर्ण वेळेमध्ये एक उदासीन गोष्ट जाणवली. उमेशदादा 6,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या आल्या होत्या आणि गेले 2 दिवस झाले त्या पुरवण्या मागण्यावरती किमान 50 ते 60 आमदार विधिमंडळामध्ये चर्चा करत होते, आपापल्या मतदारसंघातली कामं सांगत होते. परंतु त्या 2 दिवसामध्ये मी या मतदारसंघातलं एकही काम सांगितलं नाही. ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी काल अभिभाषणावर, राज्यपालाच्या अभिभाषणावरती आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यावेळेला ते मनोगत व्यक्त करत असताना मी मुख्यमंत्र्यांना मध्येच थांबवून विचारलं. मुख्यमंत्री असे म्हणत होते की राज्यामध्ये आता विस्तृत प्रमाणात रस्त्याचं जाळं तयार करायचे, प्रत्येक गावामध्ये डांबरीच्या ऐवजी कॉन्क्रीटचे रस्ते करायचे आणि येत्या 5 वर्षामध्ये खड्डेमुक्त महाराष्ट्र या संकल्पना आहे, हे सरकार पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. दादा मुख्यमंत्री बोलत असताना विधिमंडळातील एखाद्या सदस्याने मध्येच उभारून त्यांच्यात व्यत्यय आणणं हे तसं चुकीचं आहे, परंतु मला ते राहवलं नाही. मुख्यमंत्री जे बोलतायत ते राज्याची पूर्ण जनता, 14 कोटी जनता ऐकते आणि ज्या मतदारसंघातून आमदार झालो त्या लोकांचा आवाज पोचवणं हे माझं काम होतं. म्हणून मी मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये व्यत्यय आणून मी एवढंच म्हणालो की मुख्यमंत्री महोदय, राज्यातले रस्ते कधी करायचे तेव्हा करा, परंतु गेल्या 2 वर्षामध्ये 47,000 कोटी रुपयाची देयकं ठेकेदारांची बाकी आहे. गावगाड्यामध्ये सारी रस्त्याची कामं बंद आहेत. ठेकेदारांचे पोकलेन, JCB, tipper त्याचे प्लॅन बँकेने जप्त केलेले आहेत आणि जवळजवळ 1.5 वर्ष झालं ठेकेदार आपली मोर्चे आंदोलन PWD कार्यालयाच्या समोर करतोय, इरिगेशनच्या कार्यालयासमोर करतोय आणि पूर्वी शेतकरी आत्महत्या करत होता कर्ज बाजाराला वैतागून, कॉन्ट्रॅक्टर लोक आज ठेकेदार आत्महत्या करतात. असं विदारक चित्र या महाराष्ट्राच्या समोर असताना आपण महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्ते करता, तर ते रस्ते करायच्या ऐवजी तुमची 47,000 कोटी रुपयाचे देणे आपण पहिल्या आपण द्या. हे बोलल्यानंतर ना दादा मुख्यमंत्री महोदय थोडे हतबल झाले आणि त्यांनी अजितदादांकडे हात करून इशारा केला की ते अर्थमंत्री बघतील आणि दादाने खुर्चीवरनच मला हात जोडून असं केलं. हे सांगण्याचा उद्देश एकच आहे की ज्या पद्धतीची अपेक्षा आपण बाळगली त्या अपेक्षा उद्या पूर्ण होतील. ही सरकारची आर्थिक परिस्थिती, येत्या 10 तारखेला राज्याचं बजेट सादर केलं जाईल. दादा निश्चितपणाने आपण अजितदादाच्या जवळ आहात. सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. मी एकनाथ शिंदे साहेबाच्या जवळ आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण आता तुतारीचा आमदार आहे आणि मी पवार साहेबाचा आमदार असल्यामुळं मी सत्ताधाऱ्यांच्या समोर विरोधी पक्षामध्ये बसतोय. आणि मग विरोधी पक्षामध्ये बसल्यानंतर विरोधी पक्षाची जी भूमिका आहे, ती भूमिका मला मला प्रामाणिकपणे निभावावी लागली. आणि गेल्या 5 दिवसामध्ये मी हाच विचार केला की व्यक्तिगत संबंध जरी आपले असले, मी जरी 33 वर्ष इकडे शिवसेनेकडे असलो तरी सुद्धा त्या पक्षाचा आमदार म्हणून मी विधानसभेत गेलो. त्या पक्षाला आज वाईट दिवस आहेत विधानसभेमध्ये. आणि आंबेडकरी चळवळीतना गेली 33 वर्षे काम करत करत 34 महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचलो. एक उदाहरण म्हणून तुम्हाला दादा सांगतो की ह्या 5 दिवसामध्ये एक गोष्ट बघितली का तुमची माझी चर्चा झाली नाही. तुम्ही मुंबईत होता, मी मुंबईत होतो, काका वड्यावर होते. फक्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सुरुवात करण्याची एक नवी संधी आली म्हणून मी बोलतो की गेल्या 5 दिवसामध्ये एक आमदार म्हणून, एक विधिमंडळाचा सदस्य म्हणून, एक सभागृहाचं पावित्र्य सगळ्यांनीच जपलं पाहिजे, ते मुख्यमंत्र्यांनी जपलं पाहिजे, सर्व आमदारांनी जपलं पाहिजे. आणि मी नवीन आमदार होतो, परंतु कदाचित मी नवीन आमदार जरी असलो तर गेली 33 वर्ष त्या प्रेक्षक गॅलरीत बसून सभागृहाचे कामकाज मी पाहत होतो, तर मग सभागृहाचे काही नियम मला निश्चितपणानं माहिती होते.
आणि मग एक घटना महाराष्ट्रामध्ये घडली. धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला, त्यांच्या कार्यालयातून तो राज्यपालांना पाठवला. धनंजय पाटलांनी ती मंजूर केला नाही केला त्याबद्दल आम्ही अनभिज्ञ होतो. धनंजय मुंडेंनी आपलं ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी सांगितले की माझं शरीर प्रश्न बरोबर नाही, मी आजारी आहे आणि गंभीर अशा आजाराला मी सामोरे जातोय, त्यामुळे मला हे मंत्रिपद झेपत नाही, म्हणून मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आणि आपले नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादांनी सांगितलं की नैतिकतेच्या मुद्द्यावरती धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. दादा, मी विधानसभेच्या पायऱ्या चढत असताना एका प्रश्नाची तीन वेगळी उत्तरं होती. मुख्यमंत्री वेगळं बोलतायत, उपमुख्यमंत्री वेगळं बोलतायत आणि मुंडे साहेब वेगळं बोलतायत. राजकारण काय मला माहिती नाही. माझे व्यक्तीचे मुंडे साहेबांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते, आपल्याला माहिती आहे. मला तो विषय काढायचा नव्हता, परंतु ज्या विधानसभेत आपण गेलो, ज्या महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि या सभागृहामध्ये मुख्यमंत्री या सभागृहाच्या बाहेर एखाद्या मंत्र्याच्या बद्दल स्टेटमेंट करतायत, उपमुख्यमंत्री स्टेटमेंट करतायत, ते मंत्री सभागृहात येत नाही. त्या मंत्र्याची भगिनी ग्रामविकास पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई त्यांना घरी जाऊन भेटतायत आणि पंकजाताईच्या कार्यालयामधून एक नोट लिहिली की ते आजारी असल्यामुळे मी भेटत आहे. म्हणून मी काल सभागृहामध्ये आम्ही सभात्याग केला आणि सभात्याग करत असताना आम्ही निषेध व्यक्त केला आणि निषेध व्यक्त करताना आम्ही एवढंच म्हणालो की पाचव्या बहुमताच्या जोरावरती विरोधकांचा आवाज दडपून टाकण्याचं काम हे सरकार करत आहे आणि या सरकारचा निषेध करतो आणि सभागृहाच्या बाहेर जाऊन आम्ही सभात्याग केला. असे जर परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये राहिली तर दादा तुमची परिस्थिती अत्यंत विचित्र येणार आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना एकजुटीने येत्या काळामध्ये आपल्याला लागावं, झगडावं लागणार आहे. कारण 5 दिवसाचा कार्यक्रम करून दादा मी रात्रभर हा विचार केला, कदाचित उद्या येणाऱ्या काळामध्ये आपण जसा प्रचार विरोध करू तसा तसा आपल्याला मतदारसंघामध्ये विकासाच्या निधीपासून वंचित ठेवलं जाईल. म्हणून माझ्यापेक्षा जास्त उमेदवार तुमच्यावर जबाबदारी आहे आणि तुम्ही आता तिथे बसून या मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणण्याची भूमिका तुम्हाला बजावावी लागेल. मी आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे, पवार साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे, महाविकास आघाडी म्हणून मी ही निवडणूक लढलेलो असल्या कारणाने विधिमंडळामध्ये जर पाचव्या बहुमताच्या जोरावरती काही निर्णय होत असतील तर ते निर्णय आणून पाडण्यासाठी बाबासाहेबांचं संविधान टिकलं पाहिजे. यांच्या संविधानाचा एक अनुयायी म्हणून मला प्रखरतेने विरोध करावा लागेल. तेव्हा काही घटना उघड घडल्या तर दादा आपण सगळ्यांनी मिळून मला सांभाळावं आणि बाबासाहेबांचं संविधान जर टिकलं तर तुम्ही आणि आम्ही टिकणार आहोत. या शाळेच्यासाठी मला बोलवलं बापू, फार अपेक्षा जरी आपल्या असल्या सरकारने मला मदत केली ठीक, माझा आमदार फंड आहे त्यातून मी मदत करेन, पण उमेश दादा मला म्हणाल्याप्रमाणे मी पदावर नसताना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणू शकलो. पण निश्चितपणाने बापू, मी CSR फंडातून आपल्या शाळेला जितकी शक्य होईल तेवढी मदत केल्याशिवाय राहणार नाही. जरी सरकार आपल्याकडे दुर्लक्ष केलं तर एक सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या देशामध्ये, या राज्यामध्ये मोठमोठ्या कंपन्या आहेत, त्यांच्या कंपन्याचा 2% CSR fund हा शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक कामावरती खर्च केला जातो. उमेशदादा तेवढी किमया मला निश्चितपणा नाही की या मतदारसंघामधल्या कित्येक शाळेला येत्या काळामध्ये CSR फंडामधून आपण भरीव अशा पद्धतीची मदत करू. आपण मला इथे बोलवलात, माझा सन्मान केला, यामध्ये मी पुन्हा एकदा आपलं बापू आणि आपल्या सर्व शिक्षकांचे आभार व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.